पाणी गुन्हेगार झालेले साधून गेलं माझ्या पायाला.
हा मग आता हे
अंजे गेलं पाणी. मी आता इथे येत नाही पटकन. ती आली गावाची बाजारावर साड्या आणकी सोनंच लागतं. पण जरा तिथलं नका वाढलं.
थेट प शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
गुरुवारची शेंगा.
पण काही
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती काय
शेंग्याचे काय करणार, ती एक पोळी टाकल डाळ घालून.
पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नाही मी आता शनिवारी गहू टाकून देते कांता बाई म्हणे तो शनिवारी टाकले मी शुक्रवारी टाकते म्हणे पुढच्या.
हा
मी मागं पुढं करा म्हणलं माय.
हा
चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांना सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती.
मोठी माय तीन दडी गहू घेणं लागेल मला.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
मोठी माय कोण नाही तर उचून बाई कोण तीन दडी गहू घेणं लागेल म्हणलं जुने
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
पुढायला ना. हां नव्याची चिकणी पडली म्हणते ना, मग नवे खायला द्यायला दिल ना द्यायला.
हो
हां
हो ना. भरल्या किती पता नाही का?
दोन्ही दोन्ही दाड्याच्या डवळ्या करू म्हणलं आणि एका दाड्याच्या तिळाच्या करू.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
ते शेंगदाणे लागणार तुमच्या नातीला सोयगाच्या सोयगाच्या नातीला दिले ना काही.
पटापट कमेंट करा.
बरं का ते करत नाही का?
हां ती करत नाही, ती सासरा वारेले ना अजून सासरा ती म्हणे आम्हाला आमच्या बाय करून येत होते आम्हाला चालत नाही म्हणे.
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
कुठले पापड करते म्हणे सासरी म्हणे.
पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
हो आत्ताच इथलं बारीक नाही.
काय कसं निघलं बारीक.
हा फलाना करू म्हणे असं करू म्हणे.
पहिले लोक नव्हते पाहत. आता पुन्हा कळस बसणार आहेत, मग कळसाच्या आधी करून घेतो ना.
कशाने
का लोकांना देवाचा कळस बसणार त्यामुळे जेव्हा तिथे मंदिर बांधले नाही का
कुठे
थेट हा ग् मा कॅ श ने चॅट शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद.
मुळ्याच्या वावरात बांधला मुळ्या
नमस्कार दादा.
दिलीप दादा साहेब जय शिवराय बटन सूचीमध्ये
जय शिवराय, जय
सारे
आहे.
शंकर शिवा दादा.
मंदिर मुळ्यात बांधा ठेवून
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद. झाले का जेवण दादा बटन.
बरडावर
हो झालं ना दादा,
हा मी ती पाहू राहिली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सकाळीच.
कोणता तिथे
कानू काय देवाचं
महादेव आहे बाई तिथं.
तिथं मंदिर सांगू मंदिर बांधलं
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद. काय चालू आहे बटन.
काही नाही, बसलो थोडा
आता कळस बसणार आहे म्हणते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सावलीला.
कळस बसणार त्याचा मग कळस बसणार पुन्हा चालणार नाही कुठं
किती
कुरडया कुरडया.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद लाईक डन बटन.
पुढच्या हप्त्याला कधी बसणार आहे गुढीपाडव्याला.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग तर कुरड्या होऊन जाते ना.
कसा वाटला डायलॉग आपला? शॉर्ट व्हिडिओ बघितलाच नाही दादा तुम्ही? आले त्याला साडे साडेचारशे पर्यंत व्ह्यूज आले.
अनुज कुमार गेमिंग भाई क्या छपरी पंक्ति लाइव स्ट्रीम कर रहे हो बटन.
ते नाही अक्का आपल्या काय काय करायचं म्हणलं करेल मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अं, क्या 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 बोला तूने?
चॅट अनुज कुमार गेमिंग भाई क्या छपरी पंक्ति लाइव स्ट्रीम कर रहे हो बटन
शिल्लक करून ठेवावं लागेल ना मग, पुढे तर चालणार नाही ना मग. हा बारा महिने तर चालणार नाही ना मग.
चुपरी पंक्ति लाइव स्ट्रीम कर रहा हूँ ना मैं.
सूचीमध्ये आहे सहा आयटम. शिवाज ब्लॉग
कुठं कोणी चाललं?
यूट्यूब मेस मेस तक काढा लेख चॅनल नियंत्रण वापर कर नियंत्रण यूट्यूब अधिक माहिती
समजा आता बस समजा गुढीपाडव्याला, तर पुढच्या गुढीपाडव्याला थोडं चालणार आहे. बारा महिने झाले असेल.
असंच राहतं राहते बाया म्हणून पुढे
बटन व्यवस्थापकीय बटन साधारण यूट्यूब शिवाज ब्लॉग एकोणीसशे अनुज मेसेज
ठेवते ते ठेव.
हो ना.
पुनरावर मेसेज पहा.
बाया मग म्हणलं पडलं मग त्याला चाला विषय चालतं येड्याची
सम थेट री मा कॅ श ने चॅट शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक अनुज की बहान रांडी है दादा बटन.
ते बी नाही चालत.
अनिल पांडे हाय बटन.
हाँ ना. हाय, नमस्ते पांडे जी, नमस्ते.
ब्लॅक वाई टी नव्याण्णव भाई बटन.
हाय ब्लैक वाइट नवेनु.
अनिल पांडे हाय बटन.
महालक्ष्मी नाही चालत.
हाय अनिल पांडे, नमस्ते नमस्ते.
सक्रिय कर चॅट पर्याय बटन सूचीमध्ये
चालेल नाही मला मात्र
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें.
नाही. सक्रिय कर निर्मा शेअर कॅमे मा ग्रीन मा कॅ श
तो कुठं चालल्या?
ते चालत नाही ना बाई महालक्ष्मी.
अनिल पांडे हाय बटन
तू तर सुटल्या जाता.
हाय सर, हाय सर, कहाँ से हो आप लाइव में?
सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
बहुत बहुत
महालक्ष्मी
सक्रिय करण्यास
स्वागत है आपका.
तशाच राहिल्या का?
अनिल पांडे सबस्क्रिप्शन बटन.
नवरात्राचं नाही,
नाही.
Thank you, thank you.
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये
नवरात्र दिवे लावून बसत्या.
कहाँ से हो आप?
नाही.
नवरतच का उपवास राहते.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक अनुज तेरी माँ को चोदू क्या मैं बटन
नवरतच बसत नाही. दिवाळीत बसायच्या.
काय जुन्या
जाऊ द्या दादा, जाऊ द्या,
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हा, दिवाळीला बसायचे का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग त्या आंबोस दिवाळीच्या आदल्या दिवशी बसून राहत्या.
जान दो.
निर्
तसं यायचं
दिवाळीत रोज जेव घालणं होत्या का तर मग आडवी आमुष्या झाली चालत नाही.
ब्लॅक वाई टी नव्याण्णव साला बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
ब्लैक वाइट नवेनो, ये मुझे ब- एक आदमी गाली दे रहा था, इसलिए बोल रहे हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घरी आहे माय पण त्यांना.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक अनुज की बहान को किस कौन कौन करेगा बोलो बटन चॅट पर्याय नि कॅमे माय री ग्री हाय
दिवाळी गेली कोणाची आली?
जाऊ द्या दादा, द्या द्या सोडून.
री री माय कॅ शे ने चॅ अनिल पांडे गुड मॉर्निंग बटन सूचीमध्ये
हा
गुड मॉर्निंग. अरे कहाँ से हो आप?
आहे एकोणीस आयटम.
अमेरिका में गए क्या?
सक्रिय ब्लॅक वाई टी नव्याण्णव अच्छा बटन.
वो गाली दे रहा था, वो मेरे बड़े भैया है.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा.
वो उनको जो गाली देता है मुझे तो उनको तकलीफ होती है. मेरे बड़े भैया है वो.
Anil Pandey good afternoon button.
Good afternoon, good afternoon.
Anil Pandey Bihar button.
Thank you, thank you.
Anil Pandey Bihar but chat पर्याय ने श- कॅमे मा स थे पाच सव्वीस आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रीयन.
महालक्ष्मी बस होती का तू?
अनिल पांडे बिहार अनिल पा शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक हम सब एक है बटन.
आता ते दिवस जाईल म्हणजे लक्ष्मी बस
हम सब एक है.
अनिल पांडे हाय बटन.
हाय.
बाईला पैसे जाऊ.
Anil Pandey hi but Anil Pandey hi button. Anil Pandey hi Anil Pandey hi Anil पा अनिल पान
Thank you.
बस नाही पहिले सत्याचे.
अनिल पांडे हाय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
जल्दी जल्दी कमेंट करा सर्वांनी.
अनिल अनिल पा अनिल पांडे हाय अनिल पा चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो ना.
Anil Pande hi but Anil Pande chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हम सब एक है. खरं बरोबर बरोबर बोलले दादा तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डब व्लादिमीर पुतिन, राहुल गांधी कैसे एल जी टी है बटन
तिचं लग्न
राहुल गांधी तो क्या मालूम.
सूचीमध्ये आहे एकोणचाळीस आयटम. अनिल पांडे हाय बटन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
त्या महालक्ष्मी तिच्या घरची तिचीच नाव
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते नवसाचे असल्या बी देणं चालत नाही. त्या लक्ष्मी आपली लक्ष्मी देणं
नि श कॅ
मग चालत.
स थेट सहा तेरा आता पाहत आहेत एक
तिच्या नावाच्या म्हणजे तिच्या घरी चालते म्हणजे
नाही, त्या
लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
ते त्या नावाच्या नाही होत्या. तिचं लग्न झालं, तिसरा कोण होता. आता मग आपल्या भा- भाषेची बसवली ना म्या, भाषेची दिली बसून मोठ्या भाषेच्या पोरी पोराच्या पुरीच्या.
तर
स थेट हा ग्री री माय कॅ श ने च शिवाज व्लॉग
तू बाई काय माझ्या बस होती
दादा
एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक अनुज कुमार कमेंट्स करा भी बटन सूचीमध्ये
हे दिलं म्हणे घेऊन तू बस होती का?
गेला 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 दादा.
आहे एक्केचाळीस आयटम.
माया माया घेऊन राहिले ना म्हणजे
दादा, आपला डोळा मोठा करू का थोडा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गरम टाकायचं म्हणजे ते
<laughs>
शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक अनुज
आमच्या काही बसून नाही का
नाही नाही, आमच्या म्हाताऱ्याच्या नवसाच्या आम्ही भरून
कुमार की माँ बहन धंधा काटी है बटन.
पण म्हातारा
हा सर, जाऊ दे दादा, जाऊ दे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते ते खरंच आहे, सही आहे.
पावसाबाई त्यांना त्यांच्या बालाच्या.
चॅट पर्याय बटन ब्लॅक व्हाईट ई नव्याण्णव
तेच म्हातारा
नाही, म्हातारा मी करतच नाही, बोलून टाकतो म्हणे.
बहान बटन सूचीमध्ये आहे त्रेचाळीस आयटम.
हा म्हातारा ते
हाँ.
चॅट प ने कॅप ग्री हायलाइट
पण मग आपल्या माहेराचे ना चार सुना आहेत तुम्हाला.
ब्लैक वाइट ही कहाँ से हो आप?
मग मधलीच नाव केलं ते मग वाल्या निघल्या.
ग्री कॅम ब्लॅक व्हाईट ई नव्याण्णव कब दर रहा है झूठ बोलता है बटन सूचीमध्ये आहे
मग तुम्ही पुसलं सुभद्रा झाल्या. सुभद्रा तुम्ही बसवत नाही.
नहीं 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 नहीं,
चव्वेचाळीस आयटम.
मग पुसलं आणि बाळाची बसवली आणि बहीण
झूठ नहीं बोलता हूँ मैं, ये
चॅट पर्याय
ना, आणि
सच है.
ब्लॅक व्हाईट ई नव्याण्णव कब दर रहा है झूठ बोलता है बटन
बहीण बी घेतलं नाही. मग पुसलं रुक्मणला
नहीं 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 नहीं,
सूचीमध्ये आहे
नाही घेतलं नाही.
झूठ नहीं बोलता है वो आदमी, एकदम
चव्वेचाळीस आयटम.
मग ते
सच बोल रहा है.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लग्नाचं लहान लोक एक आणि मग आता ते एकाच नको बसवतो तुम्ही वाल्याच राहते ना ते लेखात.
ये देखो.
मग तिघे गेल्या वाल्या निघून फटाफट.
शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक दिलीप दादा आपकी आंखें दिखा बटन.
आणि मग लग्न झालं कोणाला लग्न झालं तर
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला सांगा फक्त दादा.
तर चिरुजी महालक्ष्मी बसायच्या ना, चिरुजी बाळातीन झाली. मी चुलते दोन पुरी झाल्या आव्याला. चिरुजी बाळ राहिल्या, बाबाची रुजी राहिल्या आणि इकडं महालक्ष्मी उठवल्या ना, इकडं पुरी भरून पाड दोन्ही दोन्ही.
एकच मिनिट हा. ये देखो सस्पेन्शन ट्रेलर.
मग ठगून पाहिला बायांना तुम्ही निघ म्हणे तो ठगना मग महालक्ष्मी मोड्या ना म्हणे मार बस मारा मारा महालक्ष्मी होती म्हणे.
चॅट पर ने शे कॅम माय री ग्री हाय स थेट आठ दोन आता पाहत आहेत एक लाईक.
तर आता आता पोरी आता पोरगी दाखवत आहे.
अर दादा एकदम करेक्ट गायब झाले बघ सगळे सगळे.
काय
<laughs>
हा,
मी तुला बाळ
तुझं चुलत आहे ना, मा बापाची मावाच भाऊ बी आहे आणि तुझाच भाऊ बी.
एकदम गायब हो दादा.
आणि ते नवसाचे होते ना, पण दुसरं अन्न पड्या तरी बुटवा दाबला तरी बी अन्न पड्या.
आठ थेट ग्री री कॅप श न चॅट पर यू समोर चॅट
आता पोरग अकरावीला आहे, पोरगी दहावीला आहे.
you निवडले आहे टॉप मिस निवड रद्द के
आणि पहिल्या पोरी लग्न झाले असते.
यूट्यूब चॅट पर्याय श तत्वे
आता किती तुका
हा.
शिवाज ब्लॉग ला श चॅट पर्याय ब ने शे
इथंच लग्न झालं.
नव्हतं होईल दुर्गाचं नव्हतं होईल
आणि
श तत्वेचे पाच ला शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
दुर्गाचं नव्हतं होईल. मग दुर्गाचं पहिले दोन गर्भ पडले, मग बसल्या
आंख डालो दादा face blue smiling face blue smiling button.
गेले गेले. <laughs>
दुर्गांना माझ्या घरी व्हायचं ना.
Shiva's vlog एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. दिलीप दादा आपकी आंखें दिखा बटन.
मग दोनदा मी बसले, पाय वाल निवृत्ती कधी मी बसल्या.
हां.
शिव ला शब्द चॅट पर्याय.
दुसरं चालते काय मला बसून नाही, तिचा गर्भ पडला.
श कॅमे मा ग्रीन हायल
म्हणलं मला बसो, दोन गर्भ खराब झाले तिचे. मग म्हणे मला बसू नाही, म्हणलं माय तू बसो.
थेट नऊ मिनिटे तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
मग तिने बसल्या. मग राहिली शिवानी. शिवानी परत चालल्या गेली औरंगाबादले.
गेले गेले गेले.
सुभाषची बायको इकडे होती, सुभाषचं लग्न व्हायला होतं.
कमेंट करा पटापट.
मग मात्र मी कायमचे बोलून टाकतो. मी बाबा बोळा टाकून मी माय वाटेल घेऊ पाचले की म्हणलं तुम्हाला, मी माय वाटेल घेऊ. तर मला महालक्ष्मी आणायची, माझा एक रुपया नव्हता. तर पत्रावर साहेबरावची बायकोने मला महालक्ष्मी घेऊन दिले अडीचशे रुपये.
चालेल.
हां, आणि धडा दोन धडे गहू दिले ते डाळ दिली ती किलोची, आणि पाचशे रुपये घरी आणून दिले सामानाला त्या बाई ना.
कोणा?
पत्राला साहेबराव ना.
शिवाज व्लॉग शिवाज ला शतत्वेचे
लाईन
लाईन ना त्याला पाचशे रुपये लक्ष्मी लक्ष्मी कमल लक्ष्मी नाही का लाईनी काय
शिवाज व्लॉग नाईन्टीन एटी नाईन नियंत्रक. इनको आंखें नहीं है. आप सभी अच्छे अच्छे कमेंट करो प्लीज. फोल्डेड हैंड्स बटन.
इनको आखी नहीं, प्लीज अच्छे अच्छे कमेंट करो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कमल
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हा लाईनीच ना लक्ष्मी मोठी कमल आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दोन बायका निघल्या लाईनीला साहेबराला.
हा नाही.
तर ते ते ना आणून द्यायचं, त्या बाबाने आणून दिलं मला पाचशे रुपये.
आपले जे मेन मेन आहेत ते दादा दुसरे येऊन जातात.
मी म्हणलं तर म्हणलं आजी तिकडे पैसे ना मी चांगलं करीन म्हणलं, पण मला सामान झालं नाही, मग पैसे मला पाचशे रुपये दे म्हणे.
<laughs> मी बोललो असतो पण इथं बाजूला आहे माझ्या दादा खरंच घरचे, नाहीतर मी लय शिव्या दिले असते खरंच.
ते म्हाताऱ्यानं उद्या महालक्ष्मी बसायचे तर आदल्या दिवशी घरी आणून द्याल.
पण बाजूला घरचे आहे माझ्या.
त्या माणूस म इस मर मर पण इसरत नाही.
तुम्ही येणार का नाही मग शिवा दादा?
काही कमी नाही.
कधी येणार सांगा ना मग.
मग पोरीचं चांगलं झालं, मग बिचार चांगलंच करू राहिले.
निर्माणकर्ता टूल बट चॅट शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. एम एच एकवीस आहे का तिकट दादा बटन सूचीमध्ये आहे
हो हो
तू बस म्हणा.
एकोणपन्नास आयटम.
हो, एम एच एकवीस आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लक्ष्मी आण म्हणा, माझ्या पुरी आणली होते.
आणि मग मुकल्या भाषेला बी पोरगं होऊन वारलं होतं. आणि मग ते पोरगं वारल्यावर त्याला काही झालं नाही दोन तीन वर्ष मग मोठ्या भाषेला.
तुम्ही या ना दादा खरंच.
आणि मी महालक्ष्मी बसेल त्याच तिथं तिकडे हिर गावचं. मग महालक्ष्मी म्हणजे आमच्या बसल्या आपल्या तिकडे होतं.
मलकापूर बुलढाणा गाडी असते ना रात्री नऊला.
मग लक्ष्मी बसल्या.
पुणे मलकापूर बुलढाणा. तो ना तुम्हाला दोन तीन दिवस, एक दोन दिवसात नेऊन घालू बाबा परत परवा.
मग साहेब गेलेत मॅम ना असून म्हणलं खास होते असून म्हणलं एक जर असून म्हणलं नाही तू तुम्ही बारा महिने लागतो त्याच्या मांडीवर काढा कोणा घेऊ द्या म्हणलं लेकराला.
समजा जांबा जांबाहून मलकापूर बुलढाणा गाडी आहे. हे पुणे मलकापूर बुलढाणा. सकाळी पाच साडेपाच वाजता तुम्ही पुण्यातच पोहोचता वाकडेवाडीमध्ये.
पोरगी झाली दुसऱ्या बायकोला नाही सोन्याची आहे का मला पोरगी झाली.
सहा सात पाच सहा वाजायला तुम्ही घरी तुमच्या.
पोरगी झाली नाही भाऊजी मी महालक्ष्मी बसवतो तुमची लेक पोराच बसत मी पोरीच नाही बसत म्हणे. माझ्या भाषेला पोरग तो टाका माझ्या पोराला बसलेला आहे त्या पोरात लेकराला केलेली.
शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. मलकापूर कुठं आले बटन.
मग मोठ्या पोरीचे
तिकडं बुलढाण्याच्या पुढे दादा,
सक्रिय
पोरगी
बुलढाणा जिल्ह्यामध्ये.
करण्यासाठी डबल टॅप.
कुठल्या करीन मी. तर मग मला आणि आली
तुम्ही आले ना डायरेक्ट जामला उतरायचं. भोकरदनला नाही उतरलं चालतं, पण जामला उतरायचं.
बाबा आली चांगला सवारी येते. ती बाबा आली तुम्ही कमल हे लक्ष्मी माता
पुणे मलकापूर गाडी पकडायची म्हणा, पुणे मलकापूर बुलढाणा ही गाडी बघायची म्हणा.
पण लक्ष्मी माता सवय लक्ष्मी लक्ष्मी देऊन टाका.
आम्हाला गा नऊ साडेनऊ, नऊ सव्वा नऊला साडेनऊला असते ती गाडी.
आपण महालक्ष्मी बसवत नाही त्याला घेऊन म्या काय दोन्ही घरी महालक्ष्मी.
किंवा भोकरदन म्हणायचं मग, पुणे भोकरदन असं काहीतरी, पुणे भोकरदनच म्हणायचं.
माझा भासा वारला ना, आता भासा वारला त्याच्या नवसाची महालक्ष्मी बसून देईल.
कारण की ना मी गेलो होतो अं, बसमध्ये,
आणि माझ्या पोराची बसवली.
बरेच वेळेस मी प्रवास करेल ना,
आता सांगितलं भाषेला म्हणलं कुठं चाललं पोरीचं लग्न झालं.
आमचं गाव ते पुणे.
ते सासू म्हणलं तिच्या नवसाचे आहे, लक्ष्मी द्यायची नाही म्हणलं घरात. आपली लक्ष्मी आपणच बसवायची, त्याच्या ते बसव करावं म्हणलं तिला.
चॅट प निर्मा कॅमे रीड ग्रीन हायल सब थेट ते चार आता पाहत आहेत दोन लाईक.
तर ती म्हणते बरं अक्का गेलं तुला पोरगा आहे ना, तर पोरगा तो पोरगा आहे बसवायचं ना पण मग कशाला द्यायची म्हणलं लक्ष्मी घरातली तिकडं.
लाईक करा, कमेंट करा भावांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मग नाही आणायचं म्हणलं आता. आता मी म्हणते एक दिवस खरं अक्कालाच दिली म्हणे माझ्या लक्ष्मी माझ्या पोरीची बसून.
मग येणार ना दादा? प्लीज प्रॉमिस दादा लगे
घे पण तू राहू दे. म्हणजे म्हणतात
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
आता मी वारले तुझी पोरी तुझी काय म्हणे जेवणानंतर लगेच माय बसून नाही माय लक्ष्मी बसून बाबांना म्हणे काही होत नाही.
तेरा मिनिटे दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
बाबांना विचारलं
जुने
हा मी सांगितलं म्हणलं बाई मग
दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
तुम्ही येऊन जाता.
होत नाही.
काय आलं बुवा त्या भावाजवळ?
जेजुरी येते आईस्क्रीम आहे घेतो का? आहे पैसे
घेतो घेतो, थांबा एकच मिनिट.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. शिवाज
आहे का?
सुट्टी नाही गड्या माझ्याकडं.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक दिलीप दादा आपकी आंखें दिखाव बटन.
किती आहे
आहे पाचशेचे ना.
लाईव्ह चॅटवर स्वा शिवाज
पैशाचे?
हम्म.
शब्द शिवाज व्लॉग नाईन्टीन एटी नाईन नियंत्रक. इनको आंखें नहीं है आप. शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. मलकापूर कुठं आले? चार अनिल पांडे पुरफेस देखाव बटन.
बरं झालं बरं झालं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा आणली त्यांच्या पण त्यांनी खाल्ली माधुरी दिली तिला.
अनिल पांडे पुरफाग बटन. सक्रिय करण्यासाठी डबल अनिल पांडे एफ बटन.
ते माझा दुपुराला म्हणे माधुरी तुला पाहिजे का?
चॅट पर्याय अनिल पांडे एफ बटन चॅट प अनिल पांडे पुरफाग बटन.
याला माझ्या मला तुम्ही लहान आहे का? माधुरी लहान आहे.
अनिल चॅट निर्माण शेअर कॅमे ग्रीन हा स थेट प तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
माधुरी मग आई बारा घरी
दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
पाठ जर नाही झालं नाही गेलं नाही घरी
कोणाचं?
ओढणी आलं पण त्यांनी आलं संध्याकाळी ते आलं ना.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
कोणाला दिसतो बाई? जाते बाई जाते.
ऊन लाग ऊन लागू राहिलं पाठवून जाऊ राहिलं, पण तीन वाजेला ऊनच ये नाही डोक्यावर.
तर
पाठवून बी गेलं तर.
तीन वाजले बाय बाई किती मग आता
पंधरा तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
माय मायरात सकाळी आठला जाते, सातला जाते हो, आणि एक वाजता घरी येते.
ओरिएंटेशन आहे.
आठला एक वाजता आठला गेलं, दोन वाजेला येते हो.
डिव्हाइस पुन्हा फिरवा.
आणि सात वाजेला गेले ना, सात वाजेला गेले ना तर दीड वाजता घरी येते.
कामाला का आला? तीन वाजले का?
चार आता पाहत आहेत तीन लाईक.
पाच वाजेला गेले की.
शिवाज ब्लॉग अनिल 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 पा ॲट लव you जिंदगी पंच्याण्णवशे
म्हणजे काय काय काम करते?
बाळू दादा
एकोणतीस ही दादा बटन.
हा
नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थांबा, स्टँडला गुतवतो बरं मी याला.
चार पाच बारा तेरा तास समजा सातला म्हणलं तर एकला बराबर एक वाजला चाललं उन्हाच्या घरी.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक अनिल पांडे अभी तेरी बहान the Dilip को बटन.
हा
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तेच नाही समजू राहिलं मला काय म्हणतो तिथे.
सक्रिय
जाऊ
आठला गेलं
करण्यासाठी डबल
द्या दादा,
वाजता घरी येते.
टॅप.
असे भुकणारे भुकतातच. <laughs> गेलं गेलं गेलं.
बरं.
हा ते मला कळालं, पण मी बोललो असतो बाजूला आहे ना.
अनिल पांडे पुरफाग अनिल पा at love you Shiva's blog Shiva's blog एकोणीसशे एकोणनव्वद
हा हा नऊ तास.
काय म्हणलं कोण ते?
नियंत्रक पूरा फेस दिखाया ॲप तेरी बहान the अस्को बटन.
आठला आणि आठला बी गेलं चार वाजे
पुरा पेज काय?
हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा लाईक डन दादा.
आणि
धन्यवाद धन
शिवाज ब्लॉग एकोणीसशे
पाठवून आठला बी गेलं आणि
धन्यवाद धन्यवाद.
एकोणनव्वद नियंत्रक जय शिवराय दादा साहेब बटन.
सातला बी गेलं सोडत नाही.
जय शिवाय दादासाहेब.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सहा वाजून सहा वाजता.
मग
थांबा दादा एक मिनिट हा. अरे
आठला गेलं दोन वाजे भाजा बी जाते ना घरचं आवरलं की बाहेर.
निर्माणकर्ता शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक अनिल पांडे तेरी बहन दिलीप को दे बट
हम्म हम्म काशी दादा.
बाहेर बी लावते
हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा शिवा दादा नमस्कार ओ.
दादा दादा शिवा दादा नमस्कार.
घरचं आवरलं की
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक काशीदादा जयशंकर बटन.
घरचं पावलं बाहेर लावत्या.
काशी दादा जयशंकर.
प्रकाश शेवाले गुड आफ्टरनून दिलीप बेटा, उद्योग चाललाय, होळी सण जवळ आला आहे, तुला माझ्याकडून होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बेटा बटन.
बाहेर लावून कोण घेते बाहेर बरोबर मोकळं
तुम्हाला पण शुभेच्छा काका, खूप खूप शुभेच्छा.
सक्रिय ॲट लव you जिंदगी पंच्याण्णवशे एकोणतीस एल के सहा बटन.
मोठं राहिलं समजा.
धन्यवाद धन्यवाद.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कसे आहे काका तुम्ही? स्वागत आहे तुमचं पण. काशी दादा स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाळू दादा सर्वांचं स्वागत आहे.
दाट वाटे नव्हती.
थांबा एकच मिनिट दादा.
निर्माण कर चॅट हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा बाळूदादा नमस्कार ओ बटन सूचीमध्ये आहे पासष्ट.
बाळू दादा नमस्कार. ओ काशी दादा म्हणता.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक अनिल पांडे तेरी बहन रंडी है क्या भोसडी के बटन.
दादा जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
सक ॲट लव you जिंदगी पंच्याण्णवशे एकोणतीस काशी दादा बटन.
काशी दादा नमस्कार.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी गेले की बाथरूमला
कैलं वाटण पुरा फेस दाखवायला तर दाखवलं, आपलं दाखवायचं काम केलं. तुम्ही बोलू शकता कारण की ना तुम्ही का म्हणजे बाजूला कोणीच नाही तुमच्या, कारण की मला बोलता येत नाही ना.
ते आले का उठून पाहिलं त्याने बाटली मै लाल बाटलीच घेऊन पळून अलीकडच्या बाथरूम मध्ये. लाल बाटलीच घेऊन पळून अलीकडच्या बाथरूम मध्ये. मग मी निघले बाहेर, मला टेकू ती बाटली पटकन पटकन टेकू ती बाटली.
एकच मिनिट.
इतकंच नेटानं संडास बाटली घालू पटकन टेकून बाटली काढली.
भरली होती का?
नाही, रिकामी मी भरून आणली त्यांना लाल.
निर्माणकर्ता चॅट ॲट लव्ह you जिंदगी पंच्याण्णवशे
मग लाल उघडलं तर बाथरूमच्या बाटली.
<chuckles>
एकोणतीस दादा साहेब बटन सूची.
दादासाहेब. <chuckles>
पटकन टेकून.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक अनिल पांडे फराहो ॲट लव्ह you जिंदगी पंच्याण्णवशे एकोणतीस काशी
जाऊ दे दादा. गेला त्याला फरार झालं.
पावडर घेऊन इकडे बाथरूम.
दादा at love at love you जिंदगी पंच्याण्णवशे एकोणतीस
हं.
सकाळी उठली की
काय झालं बटन.
काही नाही दादा, ते म्हणू लागलं पुरं फेस दाखवा असं तसं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शिवाज
पहिल्यांदा जात
मग दादा चिडली, मग त्याला राग येणार.
ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक केला कीवर दादा साहेब बटन.
ना काळा
हो.
चॅट पट शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक केला कीवर दादा साहेब बटन
मी उठले सडा टाकलो. माझ्या कुठे असलं सडा टाकला.
केला की वर दादासाहेब.
सूचीमध्ये आहे एकाहत्तर आयटम.
हां.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक अनिल की बहन का फेस निकालो तुम दिलीप दादा फेस ब्लू
रांगोळी काढली, झाडून काढलं, संडास लागेल मी. मला संडास न्या आंघोळ पाणी द्या.
हो हो, निकालूंगा ना.
स्माइलिंग चॅट पर्याय निर्माण शेअर कॅमे माय री ग्री
<chuckles> जरूर जरूर. काय म्हणता मग दादा?
सम थेट एको सात आता पाहत आहेत सहा लाईक.
कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
लागेल दिसलं, ही लाल बाटलीच भरून आणली.
ओ दादा, ते डरलं ना माझ्या आखीमुळं.
मी उठले बाहेर, मग ते होती बाटली पण का
तो घाबरला. <chuckles> माझं ऑपरेशन झालेलं आहे डोळ्याचं, त्यामुळं माझे डोळे विचित्र दिसतात थोडे थोडे.
अलीकडे बाथरूम मध्ये दोन बाथरूम निघते, एकाकडे लागली होती, त्यात गेलती होती.
मिळोस तर जखम मिळोस तर.
Shiva at love at love you Shiva chat पर्याय शिवाज ब्लॉग एक मेसेज पुनरावलो मेसेज चॅट पर्याय मेसेज
हा मग दोन बाथरूम निघते बाहेर, दोन दोन
एक केवढ्याला भेटतं रे?
तिकडे बाहेर दोन बाहेर गेले, दोन्ही पण दोन
सम थेट हाय
हं.
छोटं छोटं.
ग्री री मा कॅप श निर चॅट लपवा बट दा ॲट लव्ह you जिंदगी पंच्याण्णवशे एकोणतीस भांडण काय सोडू नका तुम्ही राव.
हा माझी भीती आहे.
नाही नाही.
मेसेज पुनरा ॲट लव दा लपवा
ते इकडे बाथरूम मध्ये आणि तो मागं तिकडे बाथरूम मध्ये
<chuckles> ते माणस अन्याय सहन होत नाही.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक ए दिलीप दादा बहुत तुम्बा है अनिल तेरी बहन का फेस निकाल देगा अभी ओ बटन.
भीत घालून
हा. <chuckles>
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय
कसं
बाथरूम दोन
करण्यासाठी डबल टॅप.
असतं, सहन नाही होत, कारण की तो मा- मा- माणूस अन्याय सहन करणारा माणूस नाही शिवा दादा बरं का.
बाथरूम मध्ये
कुठं कोणाची लाईव्ह असली, लेडीज असो, कोणी अपंग माणूस असो, ते त्याला ते सहन होत नाही.
गावचं एकच
चौकट चौकटी दोन
कोणी अपंगावर अन्याय करणारा माणूस असला ना, त्याला सहन होणारच नाही बघ.
कावडं दोन आहे ना,
निर्माणकर्ता शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक face blue smiling face blue
कावडं दोन आहे.
Shiva दादा हसू राहिले. <chuckles> नाही, सहन होतच नाही बरं का त्याला कोणती अन्याय.
smiling face blue smiling button सूचीमध्ये आहे पंचाहत्तर आयटम.
अन्याय माणसाला खरंच सहन होत नाही बरं का.
सक्रिय कॅपिटल चॅट निर् श कॅ री हाय
मग मला हसू आलं, म्हणलं यायला काय मॅडम
अ, आपला असिस्टंट पण बोलायला नाही शिवा दादा मस्त. <chuckles>
सम थेट एकवीस दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
तिच्यामध्ये आहे की कोणी पाणी द्यायला?
डबा आहे, बाटली आहे.
जाईल मग.
हम्म.
आठ लव दाख लप शिव चॅट पर्याय शिवाज व्लॉग चॅट पर्याय यूट्यूब समोर चॅट फीड यूट्यूब निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य
एकात बाहेर जाते एकात मागं जात.
हा.
यूट्यूब चॅट पर्याय श तत्वे चॅट निर्माण कर शे निर् शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
कोणतं गेला
आता काय खर नाही बटन चॅट पर्याय श तत्वेचे पालन करा.
आता काय कर नाही. <laughs>
लाईव्ह चॅट शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक फेस ब्लू स्मा श शिवाज व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
<laughs>
कुठं गायब झाले सर्वजण बटन.
गेले ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गेले असेल काहीतरी.
मला असं मनात
कोणी जातात कोणी राहतात.
चॅट पर्याय निर्मा कॅम
म्हणा असं का नाही. हा.
थेट बावीस तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
ते वाटले.
हम्म.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
मग म्हणतात तुमची काय बरोबर चालली.
जाऊ द्या दादा, जे आले तर येईल.
मी म्हणलं तुमची नाही म्हणून.
कारण की तुम्ही आले मला बस झालं तेवढं. काशी दादा आले, सर्व आले. कारण की खरंच तुमच्या ते अ, खरंच दादा तुम्ही खरंच अ, एखाद्या अपंग शाळेवर
चौकटी दोन आहे.
हा चौकटी रिवाज एकाच देतात नाही.
असते ना किंवा समाज कल्याण अधिकारी असते ना, बस डोळ्यावर नॉर्म अपंग शाळेत काय काय झालं ते तुम्ही ते स सहनच नसतं झालं हो करू तुम्हाला.
देतात चांगली एकाला.
मग एकातच जाते, दोन इथं जाते कोणी.
ला श शिवा चॅट निर्म श कॅम र ग् हाय थेट तेवीस दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
त्याला तिकडे पडलं तिकडे जातो आम्ही पलीकडे तिथं जातो एकातच. आपण काय नाही धुवायला बाटली. बाटली आणली नाही धुवायला. दुसऱ्या चौथ्या दिवशी बाटली टाकते मी त्यात.
एक व्हिडिओ बनवतो दादा मी हा शॉर्ट, संध्याकाळी बोलू आपण लाईव्हला, लाईट कधी आली तर.
मग
तसा पॉवर बँक आहे पण आपोआपच बंद पडला तो काय भानगड.
बाटली सांभाळून दिले काढा तुझा बाहेर म्हणलं
एक शॉर्ट व्हिडिओ बनवतो मी हा.
थेट ते दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
म्हणजे आपण
लाईव्ह श शिवा चॅट निर्म कॅमे माय हाय समा ठीक.
बाटली सांगते.